नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री संत निळोबाराय महाराज पायी दिंडी पालखी सोहळ्याचे चिंचोली मोराची येथून प्रस्थान. आषाढी एकादशीच्या निमित्ताने श्री संत निळोबाराय महाराज पायी दिंडी पालखी सोहळ्याचे तीर्थक्षेत्र पंढरपूरच्या दिशेने शिरूर तालुक्यातील चिंचोली मोराची येथून प्रस्थान झाले. विठू माऊलीच्या दर्शनासाठी आसुसलेल्या तरुणांपासून ज्येष्ठ महिला, पुरुष वारकरी बेभान होऊन पायी दिंडी सोहळ्यात सहभागी झाले होते. चिंचोली मोराचीमधून आज श्री संत निळोबाराय महाराज पायी दिंडी टाळ मृदुंगाच्या गजर करत अभंग गात वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघाल्याचे चिंचोली मोराची येथील नवज्योत ग्रामविकास फाउंडेशन समाजसेवक दादासाहेब उर्फ संतोष उकिरडे यांनी सांगितले. भाविकांनी वाटेत मोठ्या संख्येने वारकऱ्यांचे दर्शन घेत वारीला शुभेच्छा दिल्या. यावेळी चिंचोली मोराचीमधील आजी माजी सरपंच, उपसरपंच, विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीचे आजी माजी चेअरमन, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बंधू, पोलीस बंधू, चिंचोली मोराचीमधील ग्रामस्थ उपस्थित होते. चिंचोली मोराची, श्री क्षेत्र पिंपळनेर, राळेगण सिद्धी, वाडेगव्हाण, देवदैठण, उक्कडगाव, बेलवंटी, बेलवडी, घारगाव फाटा, श्रीगोंदा, वरकुटे बुद्रुक, सरडेवाडी, इंदापूर, टेंभुर्णी, अकोले, भोसे अशी दरमजल करत दिंडी सोहळा श्री क्षेत्र पंढरपूरला पोहोचणार असल्याचे समाजसेवक दादासाहेब उर्फ संतोष उकिरडे यांनी सांगितले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.